Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नितेश राणे आणि सभेच्या आयोजकांवर गुन्हे दाखल करून कठोर कारवाई करावी. मुस्लिम समाजाला धमकी देणारे भाषण करून दोन समाजात जातीय तेढ निर्माण केल्याचा आरोप, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन. भाजपाचे आमदार नितेश राणे यांनी अल्पसंख्याक मुस्लिम समाजाला धमकी देणारे भाषण करून दोन समाजात जातीय तेढ निर्माण करण्याच्या उद्देशाने चिथावणीखोर वक्तव्य केल्याप्रकरणी त्यांच्यावर आणि सभेच्या आयोजकांवर गुन्हे दाखल करून कठोर कारवाई करण्याच्या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडीच्या शिष्टमंडळाने जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांची भेट घेऊन निवेदन दिले. यावेळी शहर जिल्हाध्यक्ष हनीफ शेख, शहर जिल्हा महासचिव अमर निर्भवने, शहर उपाध्यक्ष अझीम शेख, उपाध्यक्ष प्रवीण ओरे, मनोहर जिंदम, सिसिल भक्त, आबेद शेख, अक्षय शिंदे, जोसेफ शिरसाट, राजू भिंगारदिवे, बबलू मकासरे, सुरेश पानपाटील, संजय शिंदे, मुजाहिद शेख, साहिल शेख, सिद्धार्थ पवार, पिनू भोसले आदी उपस्थित होते. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news twenty four, Ahmednagar.
मी अमरराम निर्भवने, वंचित बहुजन आघाडी शहर जिल्हा महासचिव व आमची टीम व शहर अध्यक्ष हनीफ शेख. काल अ, निलेश राणे नगरमध्ये आलते आणि ते दरवेळेस नगरमध्ये आले का मुस्लिम समाजाविरुद्ध काही ना काही अपशब्द वापरतात, काही ना काही बोलतच राहतात आणि दोन समाजामध्ये, हिंदू व मुस्लिम समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम अ, संवि संविधानिक पदावर राहून अ, जिम्मेदारी पद म्हणजे जिम्मे एक अ, जिम्मेदारी पद असून त्याच्यावरती अ, राहून ते असे दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करतात. हे हे चुकीचं आहे आणि हे त्यांनी केलं नाही पाहिजे. दरवेळेस ते आले का ते त्या म्हणजे ते सार वारंवार तेच बोलत राहतात आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही पी साहेबांना आम्ही निवेदन देऊन अशी विनंती केली की त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा व ज- जे आयोजक होते त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी.
जय भीम. मी शेख हनीफ, वंचित बहुजन आघाडीचा शहर अध्यक्ष. काल जे नितेश राणे जे आले, त्यांनी काल जे भडकाऊ भाषण केलं त्याच्याबद्दल मी निषेध करतो.
रोजी नगर शहरामध्ये जे सभा आयोजित केली होती, नितेश राणे आमदार जे आहेत बी जे पीचे, त्यांनी बहु बहुजन समाज म्हणजे अल्पसंख्याक समाजाविषयी ज्या आक्षेपावर वर्त भाष्य केलं आहे, त्या सर्वांना वंचित बहुजन आघाडी याचा विरोध करीत असून त्या आमदारावर राणेवर कारवाई व्हावी, त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा आणि भविष्यात त्यांनीही पुन्हा नगरमध्ये येताना नगरमध्ये त्यांना सभा घेऊ देऊ नये किंवा कोणतीही रॅली काढण्यात येऊ नये असं आम्ही आमच्या पक्षातर्फे जाहीर करतो.
संविधान याला वंदन करून मी तुमच्यासमोर काही माहिती सांगत आहे. काल जे नगरमध्ये रॅली झाली, राजकीय रॅली झाली किंवा राजकीय रॅली म्हणा त्याला, त्यांनी येऊन त्या नेत्यांनी पदावर असून सुद्धा विचार न करता हे जे काही भाषण केलेलं आहे, हे दोन समाजामध्ये किंवा समाजामध्ये तेढ लावण्याचा एक मोठं षडयंत्र त्यांनी रचलेलं आहे. त्याबद्दल आम्ही त्यांचा निषेध करतो व नगर जिल्ह्यामध्ये आत्तापर्यंत सर्व एकत्रित राहून सगळे कार्यक्रम एकत्रित करत आलेले व्यक्तींना हे भडकवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तो तर हा एकमेकांविषयी द्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न झालेला आहे व आमच्यामध्ये द्वेष निर्माण न करण्याचा हा निर्णय घ्यावा त्यांनी व येणाऱ्या कोणताही नेता व मोठा पुढारी असो किंवा राजकीय पुढारी असो यांनी येऊन भाषण हे कोणत्या पद्धतीत करावं, विचारपूर्वक करावं व याचंही शहानिशा करून त्यांना परवानगी द्यावी अशी आम्ही प्रशासनाला विनंती करतो की त्यांनी ह्या सर्वावर विचार करूनच त्यांना परवानगी द्यावी, एवढी विनंती करतो.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.